यात गोव्याच्या बाहेर आणि गोव्याच्या आतमध्ये फॉरेस्टच्या अडचणी आहेत आणि या फॉरेस्टच्या अडचणीमध्ये आपण एकीकडे पर्यावरण कमी करतोय, नवीन झाडं लावतोय. मी स्वतः NHI मध्ये 3 मीटरच्या वरती झाडं लावली पाहिजे याचा आग्रह केला. आम्ही स्वतः आत्ता Paithan, Aurangabad Paithan गाव आहे, एक दक्षिणेमध्ये आपल्या मराठी अभिनेते आहेत Sayaji Shinde, विलनचं काम करतात. त्यांनी स्वतः Paithan मध्ये ते हे ट्रान्सप्लांटेशनचं काम करतात. 100 वर्ष जुनी वडाची झाडं आपण ट्रान्सप्लांट केली. त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटलाही तुमच्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आणि याचं सहकार्य घेऊन आपण नवीन झाडं लावू, जी झाडं कापणार नाही आणि कुठे झाली तर ट्रान्सप्लांट करू आणि त्याच्या एकाच्या बदल्यात 5 झाडं नवीन 3 मीटरच्या वरचे लावू, कारण पर्यावरण हे महत्वाचं आहे. पण पर्यावरण पाहिजे, बाकीचा काही रस्ताच करू नका असा एकांगी दृष्टिकोन करणे बरोबर नाही. मी स्वतः बांबूचे क्रॅश बॅरियर आमच्याकडे 80 किलोमीटर तयार केले, सगळे बायो फ्युएल देशात आणल्या, इलेक्ट्रिकची सुरुवात केली. तर मी पर्यावरणाच्या बाबतीत भयंकर सेन्सिटिव्ह आहे, पण पर्यावरणाच्या बरोबरीने आता आपल्याला विकास पण केला पाहिजे आणि या दोन्ही गोष्टीच्या समन्वयातून पुढे गेलं पाहिजे.